नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज रक्षाबंधन, बहीण भावाच्या नात्याचा पवित्र सण. आजच्या या सणादिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याच्या आणि त्याच्या सुखी जीवनासाठी ती प्रार्थना करते. तसेच भाऊसुद्धा या रक्षाबंधनाच्या निमित्तानं आपल्या बहिणीचं आयुष्यभर रक्षण करण्याचं तो तिला अभिवचन देत असतो. आज रक्षाबंधनाचा कार्यक्रम आज आम्ही वृद्धाश्रमामध्ये करतोय. आज सगळ्या वृद्ध आज्यांच्या हातून मी मा- राखी बांध बांधतोय आम्ही इथं. आज आठ वर्ष या कार्यक्रमाला आठ वर्षे झाली. वृद्धाश्रमाला दहा वर्ष झाली, तर आठ वर्षापासून हा आम्ही उपक्रम चालू केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटलं वाटत असणार की असं हा काय प्रकार आहे, कारण ह्यानं आज्यांच्याकडनं राखी बांधून घेण्याचं कारण काय, नक्कीच आपल्याला सुद्धा हा प्रश्न पडला असणार आहे. मित्रांनो, ज्यावेळी सुरुवातीला वृद्धाश्रम चालू केलं त्यावेळी दोन वर्षात मला अनेक अनुभव आले. ज्यावेळी रक्षाबंधन असू दे किंवा भाऊबीज असू दे, त्यावेळी त्या आज्यांची घालमेल व्हायची. कशासाठी? कारण त्यांना असं वाटत होतं की किमान रक्षाबंधनाला तर माझा भाऊ यावा आणि माझ्याकडे राखी बांधून घ्यावा. भाऊबीजेला सुद्धा त्या आज्यांची घायमेल व्हायची, खिडक्यापर्यंत जायच्या, खिडकीतनं वाकून बघायच्या, दरवाजापर्यंत जायच्या, दिवसभर त्यांच्या चक्रा चालू असो असो असायच्या. मग ह्या ज्या गोष्टी आहेत, ही जी त्यांची तळमळ आहे आणि त्यांची जी घालमल आहे घालमेल आहे ही मला अनुभवता आली. आणि त्या दिवसापासून मी विचार केला, त्या दिवसापासून मी वृद्धाश्रममध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेतोय, आम्ही भाऊबीजेचा कार्यक्रम घेतोय. कारण अभिनयाचा कोणताही मला अनुभव नसताना सुद्धा एका कसलेल्या कलाकाराप्रमाणे मला मुलाची कधी मुलाची भूमिका वटवावी लागते, कधी भावाची, तर कधी वडिलाची भूमिका मला वटवा वटवावी लागते. आणि या सगळ्या गोष्टीतच आमचं वृद्धाश्रम हे उभं उभं. त्यांची तळमळ आणि घालमेल लक्षात घेऊन वृद्धाश्रममध्ये अनेक कार्यक्रम आम्ही सुरू केलेले आहेत. यासाठी रक्षाबंधन आणि भाऊबीजेचा कार्यक्रम आम्ही वृद्धाश्रमात घेत असतो की जेणेकरून त्यांना त्यांच्या नात्यामध्ये कमतरता वाटू नये किंवा त्यांना नात्याची नात्याची उणीव जाणवता कामा नये. ह्या भावनेतून आम्ही आजपर्यंत वृद्धाश्रममध्ये अनेक उपक्रम राबवत असतोय. आणि त्यावेळी प्रत्येक वेळा वेगवेगळ्या, कधी मुलगा बनून मी त्यांची सेवा करतोय, कधी भाऊ म्हणून भावाचं कर्तव्य पार पडतोय, तर कधी वडील बनून त्यांची त्यांचा सांभाळ करण्याचा करण्याचं मी हे काम करत असतोय. म्हणजे वृद्धाश्रम चालवणं इतकं सोपं नाही. ह्या सगळ्या भूमिका मला एकट्याला वटाव्या लागतात. कारण यासाठी, कारण त्यांना असं काही वाटायला नको, त्यांना वेगळं काही वाटायला नको, त्यांच्या आयुष्यात कुठल्याही नात्याची कमतरता किंवा उणीव जाणवू नये, त्यांना एक घरच्यासारखं वाटलं पाहिजे, त्यांना अनेक नाती इथे मिळाली पाहिजेत, म्हणून ह्या सर्व भूमिका मला वटवाव्या लागतात. आणि ज्या वेळेपासून मी हा उपक्रम चालू केला आहे त्यावेळेपासून त्यांना त्यांच्या नात्यात कोणतीही कमतरता नाही. आज ती आपल्या भावाची किंवा आपल्या घरच्या नातेवाईकांची कधीही वाट बघत नाहीत. आज ते आनंदानं मला राखी बांधतात, आनंदानं मला ते भाऊबीजेला ओवाळतात. आम्ही सुद्धा त्यांना प्रत्येक वेळी त्यांना वेगवेगळ्या त्यांना भाऊबीजेला त्यांना मी साड्या घेतोय. रक्षाबंधनाला सुद्धा आज मी साड्या घेतलेल्या आहेत, गोडधोड जेवण करतोय आणि त्यांना त्यांच्या नात्याची मी कधीही कमतरता भासू देत नाही.
आम्हाला भावाची कमतरता भासू दिली नाही, उणीव भासू दिली नाही. त्यांनी भाऊ या नात्यानं आमच्याकडून राखी बांधून घेतली. हेच मी माझं भाग्य समजतो आणि राखी बांधल्याबद्दल त्यांचं
तुमच्या नातेवाईकाने तुम्हाला तुमच्याकडे पाठ पुरवल्या म्हणून मी सगळी नाती निभावतोय मी.
पाठ फिरव. होय, हे माझं नातं असंच कायमचं घट्ट राहू दे आणि मला भावाप्रमाणे त्यांनी सांभाळू देत.
हं.
आणि करतातच, पण इथून पुढे सुद्धा ते हा धागा घट्ट राहू.
हो
राखी पौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यश येऊ दे, अवतार येऊ दे. तुमचं अभिनंदन. मला राखीची संधी दिली त्याबद्दल मी तुमचे फार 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 आभारी.
हो, नाही रडू नका, रडू नका.
हे करा. पाठीमागं बांधायचं जायचं असतं हो, ते पुढे घ्या आणि ते पाठीमागं बांधायचं. हम्म, आता हं, बांधा.
बरं.
तिकडे का?
वाढदिवसाचा रक्षाबंधन वाढदिवसाचा
रक्षाबंधन आहे.
रक्षाबंधन रक्षाबंधन.
रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सुद्धा. माझं आयुष्य तुम्हाला आयुष्य भरपूर होऊन दे, देवाला हेच माझी प्रार्थना आहे.
हो
तुम्ही सुखी समाधान राहावं, कुशल चांगल्या आनंदात राहावं.
हो,
पदर तिकडे घ्या.
थांबा हं. थांबा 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 हं. थांबा की, थांबा, सोडा. हं.
हम्म, बस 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 बस.
राखी राखी बांधा.
राखी.
हं.
हा, सोडा सोडा.
थांबा, पाठीमागं बांधा.
हं.
असते कसवा.
हं. जर असं बघा तरी ते असं तिथल्या तिथं नुसतं असं.
आशीर्वाद आहे साहेबांना आमचा.
हं.
साहेब, आयुष्य चांगलं राहू दे, तुमचे आयुष्य सुखी राहावा सगळी.
हं. हं.
ते पाच मिनिटं तरी उतारा बसतो.
ठीक ठीक.
थांब की. काय गोळ्या.
हा करा.
वर्षभर उभा राहू देत नाही.
हा करा. जरा एका हातानं. हा करा. हं. बरं. असं असं असं.
थांबा आता दिल.
पकडू. हं.